आपल्या आयुष्यात झाडांचं महत्त्व किती आहे ते पुन्हा नव्याने सांगण्याची गरज नाही. ऑक्सिजन आहे म्हणून आपण जिवंत आहोत आणि हे जीवनदान आपल्याला झाडे देतात. या समीकरणात पृथ्वी अंतापर्यंत काही बदल होऊ शकत नाही. ऑक्सिजन आपल्याला झाडांपासून मिळते, म्हणजेच मानवी जीवनात झाडांचं महत्त्व हे खूपच जास्ती आहे. असं असताना ज्या पद्धतीने आपण वृक्षतोड करतोय ते आपल्यालाच मृत्यूला आमंत्रण नाही का? कदाचित ऑक्सिजनच्या अभावाने आपली पिढी वाचू शकते, पण पुढच्या पिढीचा विचार कोणी केलाय का? ज्यांनी हा विचार केला त्यांनी घराच्या बाजूला आपली बागायत केली, सुंदर सुंदर झाडे लावली. काही पर्यावरणीय संस्थांनी जिथे झाडे जगू शकतात अशा ठिकाणी गड किल्ल्यांवर झाडे लावायला सुरुवात केली. तरी एकूण भूभागाच्या जेवढ्या भागामध्ये वृक्ष संपत्ती पाहिजे होती तेवढी नाही. तापमान वाढीचे कारण तापमान वाढीचे कारण ही हेच आहे. ऑक्सिजन प्रमाण कमी होताना दिसतंय, म्हणून आताच्या दिवसांमध्ये अशी झाडे लावणे गरजेची आहेत जे आज आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन देतात. मग भारतात अशी कोणती झाडे आहेत जी आपल्याला ऑक्सिजन देतात? चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. पहिले झाड आहे कडुलिंब. तुम्हाला माहितीच आहे, कडुलिंब हे जरी कडवट असलं तरी त्याचे फायदे मात्र गोड आहेत. कडुलिंब हे मूळ भारतीय झाड आहे. ही एक सदाहरित वनस्पती आहे जी नैसर्गिक हवा शुद्ध करते. हवेतील कार्बन डायऑक्साईड, सल्फर ऑक्साईड आणि नायट्रोजन सारखे विविध प्रदूषणकारक वायू शोषून घेते. कडुलिंबाची मोठ्या प्रमाणावर असणारी पानं खूप ऑक्सिजन देतात. त्यामुळे चांगल्या संख्येने झाडं लागवड केल्यास आसपासच्या परिसरात हवेच्या गुणवत्तेवर नियंत्रण ठेवू शकतात. पुढचं झाड आहे पिंपळ. मूळ भारतीय उपखंडातील या झाडाला हिंदू आणि बौद्ध धर्मात महत्त्वपूर्ण स्थान आहे. भगवान महाबुद्धांना ह्या झाडाखाली ज्ञानप्राप्तीची झाली होती असे म्हणतात, म्हणून या झाडाला बोधिवृक्ष म्हणतात. हा एक मोठा वृक्ष आहे जो साठ ते ऐंशी फूट उंच वाढू शकतो. हे भारतातील सर्वात जास्त ऑक्सिजन निर्माण करणारं झाड आहे. तुमच्या जवळच्या पिंपळाचे झाड लावल्यामुळे सभोवतालची हवा स्वच्छ राहू शकते. वड हा आपला राष्ट्रीय वृक्ष म्हणून प्रसिद्ध आहे आणि पहिले जैन तीर्थंकर आदिनाथ यांना येथे ज्ञानप्राप्ती झाली होती, म्हणून जैन आणि हिंदू धर्मामध्ये हा वृक्ष पवित्र मानला जातो. हे झाड मोठं वाढतात आणि ऑक्सिजन निर्माण करणारे सर्वोत्कृष्ट झाडांपैकी एक आहे. सुंदर आणि सुवासिक फुलांपैकी एक असलेले अशोकाचे झाड हे मूळ भारतीय झाड आहे. ते एक ताट खोड असलेले झाड आहे. घराभोवती ही झाडे लावल्याने त्या ठिकाणचे सौंदर्य तर वाढतेच, त्याशिवाय घरातील हवेचे गुणवत्ता सुधारते. याशिवाय विविध कण आणि विषारी वायू देखील शोषून घेतात, म्हणून हे झाड लावणे आपल्यासाठी फायदेशीर आहे. कढीपत्त्याच्या पानांचा सुगंध असतो तो विशेषच. मराठी आणि दक्षिण भारतीय पाककृतीमध्ये असलेल्या आमटी आणि करीमध्ये स्वाद वाढवण्यासाठी वापरला जातो. हे भारतीय घरांजवळ सामान्य उगवणाऱ्या झाडांपैकी एक आहे आणि ते केवळ स्वयंपाक करण्यासाठी उपयुक्त नाही, तर सभोवतालची हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी देखील मदत करते.
भारतीय पौराणिक कथांमध्ये भारताला जम्बूद्वीप म्हणजे जांभूळ वृक्षाची भूमी म्हणून संबोधण्यात आलंय. जांभूळ हे एक उष्णकटिबंधीय सदाहरित वृक्ष आहे, जे पन्नास ते शंभर फूट उंच वाढू शकते. हे झाड आपल्याला रसदार जांभळे तर देतेच, मात्र त्याबरोबर हवेतील सल्फर ऑक्साईड आणि नायट्रोजन सारखे विषारी वायू शोषून घेऊ शकतो. प्राणवायू देणारी ही झाडे आणि त्यांची ही खासियत आपल्याकडे आधीपासूनच माहीत होती, पण शहरीकरणामुळे या मूळ भारतीय झाडांची संख्या कमी होत चालली आहे. त्याचमुळे उष्णतेचे प्रमाण व त्यापासून होणारे त्रास, आजार यांचाही आपण अनुभव घेतच आहोत. जर आपल्याला तणावरहित वातावरण, शांत व हिरवागार निसर्ग आणि चांगला प्राणवायू हवा असेल तर या झाडांची पुन्हा लागवड करणे काळाची गरज ठरणार आहे. मग तुम्हाला शक्य होईल तिथे अशा प्रकारची जास्ती ऑक्सिजन देणारी झाडे नक्की लावा. या चॅनलला अजून सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. ही महत्त्वपूर्ण व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.